रामकृष्ण हरी. सर्व भजन प्रेमिकांना माझा सप्रेम नमस्कार. आजची जी व्हिडिओ आहे ती एक वेगळ्या प्रकारची आहे. ज्यांना तालाचं ज्ञान आहे त्यांच्यासाठी ठीक आहे, परंतु आलाप घेऊन तान घेऊन पुन्हा जागेवर येता येत नाही अशांसाठी आजची व्हिडिओ आहे. मुक्त आलाप घेतल्यानंतर जिथून सुरुवात आहे तिथे पकडता आलं पाहिजे. म्हणजेच कुठलाही अभंग असो, अभंगाची ओळ असो, त्यामध्ये दोन गोष्टींची अत्यंत गरज आहे. पहिली गोष्ट आहे सम. सम म्हणजे एक पहिली मात्रा, आणि अभंगाची सुरुवात कुठूनही असू शकते, तिसऱ्या मात्रेला, चौथ्या, पाचव्या, सहाव्या, सातव्या, कुठेही असू शकते. परंतु या दोन गोष्टीचं आपल्याला ज्ञान होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि याच्यासाठी तुमचा टाळ जे आहे तो करेक्ट पाहिजे. त्या टाळामध्ये जर चूक असेल तर तुम्हाला फारसं मुक्त आलाप करता येणार नाही. तर कसं आहे हे पहा, 1 2 3 4 5 6 7, 1 2 3 4 5 6 7, 1 2 3 4 5 6 7 8. हे जे चक्र आहे हे करेक्ट पाहिजे आणि आत बाहेर टाळी व्हायला पाहिजे, तरच तुम्हाला स्वच्छंदाने आनंदाने आलाप घेता येईल. आणि आलाप घेतल्यानंतर पुन्हा योग्य ठिकाणी पकडता आलं पाहिजे. दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणून हा माझा प्रयत्न आहे. मला वाटतं तुम्ही समजून घ्याल, पुन्हा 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 ऐकून तुम्ही लक्षात घ्या, कारण हे वर्म एकदा तुम्हाला कळालं की एक साधी सब साधी, एक कळालं की तुम्हाला 10 गोष्टी 10 अभंग सहज येऊ शकतात. म्हणून याच्यामध्ये समेकडे लक्ष पाहिजे गायकाचं, आणि अभंग कुठल्या मात्रेला सुरू आहे, कुठल्या अंकाला सुरू आहे, या दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. तर या ठिकाणी मी प्रयोग म्हणून कुठली तरी ओळ तर आपल्याला घ्यावी लागणार आहे, म्हणून भीमपलास रागातील छोटीशी मी ओळ घेतलेली आहे. पुन्हा ऐका नीट, आणि तुम्हाला मी त्यातली सम सांगतो आणि सुरुवात कोणत्या अक्षराला आहे ते सांगतो. पहा, समेवर कोणतं अक्षर येतं आणि सुरुवात करताना कोणतं अक्षर येतं आणि कोणत्या मात्रेला येतं, हे दोन गोष्टी तुम्हाला कळून घ्यायच्या. कोणताही अभंग असो, काय लाईट असो, ठाई असो, दोन गोष्टी तुम्हाला महत्वाच्या आहेत. पहा, नको चिंता करू वस्त्र या पोटाची, नको चिंता करू वस्त्र या पोटा. म्हणजे ताला समाली, पोटाची टा हे अक्षर आहे, तिथे एक आकडा आला, सम आली. ओके, हे लक्षात आलं. आता सुरुवात कुठे आहे तेही पकडलं पाहिजे आपण. पहा, नको चिंता करू वस्त्र या पोटाची. 2 3 4 5 6. नको चिंता करू वस्त्र या पोटाची. 1 2 3 4 5 6. नको चिंता करू वस्त्र या पोटाची. समेपासून आता पहा, मी काउंट करतो समेपासून. 1 2 3 4 5 6. नको चिंता करू वस्त्र या पोटाची. आलं लक्षात? म्हणजे आपल्याला सुरुवात बी सापडली, 6 पासून आहे किंवा 6.5, थोडंसं इकडे तिकडे लांबवलं तर. आणि सम मात्र पोटाची टा, टा या अक्षराला आलेल्या आहे. मग ह्या दोन गोष्टी तुम्हाला जर कळल्या तर मग काहीच अवघड नाही. नेहमी शिकताना किंवा आपण गात असताना सम लक्षात ठेवायची. सम ही अत्यंत महत्वाची आहे. काय समेवर जर तुमचं लक्ष असेल तर काहीही अडचण येणार नाही आणि तशा प्रकारची तुम्ही सवय करून घ्या. हे पहा, आता मी एकच अक्षर गाणार आहे, फक्त सा. मग तुमच्या सेटिंग इथं झालं गळ्यामध्ये किंवा 6 मात्रेचं सेटिंग तुमच्या गळ्यामध्ये झालं तर तुम्हाला काहीच अडचण नाही. पहा आता, सा नको चिंता करू वस्त्र या पोटाची, सा नको चिंता करू वस्त्र या पोटाची. आलं लक्षात? मी सा घेतला किंवा आकार घेतला एकच आहे. हे पहा, 1 2 3 4 5 6. नको चिंता करू वस्त्र या पोटाची, आ नको चिंता करू वस्त्र या पोटाची. म्हणजे आकार घ्या, सा नुसता सा म्हणा, तुम्हाला येत नाही, आपल्याला पकडता येत नाही तोपर्यंत सा म्हणा, नंतर मग आकार घेतला तरी चालेल. आणि तशा पद्धतीने प्रॅक्टिस केली की मुक्त आलाप तुम्ही त्याच्या अगोदर कितीही गा, पण आपल्याला आता बाबा लाईनीत शिरायचे त्यावेळेला समीकडे लक्ष द्यायचं आणि तिथे सा नको चिंता करू वस्त्र या पोटाची. आता एका अक्षराऐवजी दोन अक्षर घेतली मी, नी सा नको चिंता करू वस्त्र या पोटाची. नी सा नको चिंता करू वस्त्र या पोटाची. नी सा नको चिंता करू वस्त्र या पोटाची. ओके, एक अक्षर घेतलं सा, दोन अक्षर घेतली. आता या ठिकाणी मी जास्त अक्षरे घेतो, पण लक्ष कुठे आहे? समेकडे ठेवायचं. ओके, म्हणजे समेतून तुमचं लक्ष घेतलं की आपोआप तुम्हाला सवयीमुळं तुम्ही सहाव्या मात्रेला तो अभंग म्हणू शकता. प्रॅक्टिसचा भाग आहे. पुन्हा जास्त अक्षरे घेऊ. सा नी प नी सा नको चिंता करू वस्त्र या पोटाची. सा नी प नी सा नको चिंता करू वस्त्र या पोटाची. सा नी प नी सा नको चिंता करू वस्त्र या पोटाची. ओके, अजून वेगळं समेतूनच आलाप मुद्दाम समेतून घ्यायची सवय लावा. नंतर नंतर कुठल्याही मात्रेतून तुम्ही घेऊ शकता, पण सुरुवातीला समेकडे लक्ष जावं म्हणून ती सवय एकदा तुम्हाला लागली की मग काहीच अडचण येणार नाही. पहा आता मी काय करतो. सा ग म ग रे सा नको चिंता करू वस्त्र या पोटाची. सा ग म ग रे सा नको चिंता करू वस्त्र या पोटाची. सा ग म ग रे सा नको चिंता करू वस्त्र या पोटाची. समजा अक्षरं वाढली तरी चिंता काहीच करायचं नाही, कारण आपलं लक्ष समेकडे आहे. पुन्हा पहा. नि सा ग म प म ग म प नि ध प म ग रे सा सा नको चिंता करू वस्त्र या पोटाची. नि सा ग म प म ग म प नि ध प म ग रे सा सा नको चिंता करू वस्त्र या पोटाची.
आ, नको चिंता करू वस्त्र या पोटाची. नि सा ग म प नि सा नि ध प म ग रे सा नि सा सा. नको चिंता करू वस्त्र या पोटाची. मला वाटतं तुम्हाला कळत असेल, नाही तर मी एकटाच बसायचो गात. काही अडचण आल्यास निश्चितपणे विचारा. सोपं गणित आहे. एकदा वर्म कळालं की अडचण नाही हा भाग, कारण प्रत्येकाला आलापी गावीशी वाटते, परंतु त्या लाईनीतून बाहेर पडल्यानंतर पुन्हा त्या लाईनीत शिरायचं, कारण पकवाज तबला असो तो त्यांचा रिदम सोडत नाही. आपल्याला स्वतःहून तिथे प्रवेश करावा लागतो. बरोबर त्या मात्रेमध्ये मिळाल्यानंतर टाळी होते. म्हणून या ठिकाणी आता मी काय करतो, समजा सा घेतलेला आहे, 6 मात्रेचा सा घेतला मी, त्याच्याऐवजी छोटीशी तानही तुम्ही करू शकता. करून दाखवतो. नि सा ग म प म ग म प नको चिंता करू वस्त्र या पोटाची. नि सा ग म प म ग म प नको चिंता करू वस्त्र या पोटाची. आ नको चिंता करू. मला वाटतं समजत असेल ना. हे पहा, छोटीशी तान आहे. नि सा ग म प म ग म प नको चिंता करू वस्त्र या पोटाची. नि सा ग म प म ग म प नको चिंता करू वस्त्र या पोटाची. पुन्हा पहा, समेतून चाललंय आपलं सगळं. धिन ना धिन धिन गती ना. नि सा ग म प म ग म प नको चिंता करू वस्त्र या पोटाची. नि सा ग म प म ग म प नको चिंता करू वस्त्र या पोटाची. नि सा ग म प म ग म प नको चिंता करू वस्त्र या पोटाची. 1 2 3 4 5 6 नको चिंता करू वस्त्र या. म्हणजे जी तान आहे ती 6 बीटचीच घेतलेली आहे मी, लक्षात आलं असेल बरंचसं. पहा 6 1 2 3 4 5 चिंता करू.
1 2 3 4 5 6. नको चिंता करू. सा ग म प म ग म प नि सा नि ध प म प ग म प नि सा सा नि ध प म ग रे सा सा. नको काही गाऊ शकता तुम्ही त्याच्या अगोदर, परंतु आपल्याला शेवटी समेकडं लक्ष देऊन ह्या सर्कलमध्ये शिरायचंय. अगोदर तुम्ही काही गाऊ शकता. हे पहा, पुन्हा पहा, शेवटी आपल्याला लाईनीमध्ये शिरताना लक्ष द्यायचं. इतर वेळेला तुम्ही किती गा, आता मी गाऊन दाखवतो. नको चिंता करू वस्त्र या भक्ताची, सा ग म म म म प ग म ग म प नि ध नि प ध म प ग सा ग म ग रे नि सा. नको चिंता करू वस्त्र या भक्ता. म्हणजे मी 6 ते 6 बीट काउंट केले आहे. पहा पुन्हा म्हणून दाखवतो. सा ग म प ग म म म म प ग म प नि प नि सा सा नि ध प म ग रे नि सा. नको चिंता करू वस्त्र या भक्ताची. गायनामधला आनंद घेता येतो. तुम्ही जर आलापी शिकला, तान शिकला आणि समजून घेतलं तर लक्ष समेकडं पाहिजे एवढंच आहे. आणि मग तो कुठल्याही अक्षरापासून तो मात्रेपासून, आता थोडक्यात दुसरं उदाहरण घेतो मी. सेवितो हा रस वाटितो अनिका, काय हा चौथ्या मात्रेला सुरू आहे. 1 2 1 2 3 सेवितो हा रस, म्हणजे कुठे झालं? चौथ्या मात्रेला सुरू आहे. हे पहा, 1 2 3 सेवितो हा रस वाटितो अनिका, सेवितो हा रस वाटितो अनिका. 1 2 3 सेवितो हा रस, 1 2 3 सेवितो हा रस. झालं. तुम्हाला हे जर कळलं 3 मात्रेने पुढं आपलं सेवितो हा रस आहे, मग तुम्ही त्याच्या अगोदर काही गाऊ शकता. हे पहा, 1 2 3 सेवितो हा रस आ आ, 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 1 2 3 सेवितो हा रस. मला वाटतं तुमच्या लक्षात आलं असेल. कुठल्याही मात्रेतून, आता हा 4 मात्रेतून आहे, पहिला 6 6.5 होता कुठला तरी असेल, पाचव्या मात्रेतून जरी असला तरी 4 टाळ जे आहेत ते तुम्हाला काहीतरी स्वरामध्ये आणि ते कंठामध्ये बसले पाहिजेत. बरोबर आपोआप शरीराला एकदा सवय लागली की ते तुम्हाला जागा पकडता येते. मग ती तान असू, छोटी तान असू, मोठी असू, छोटा आलाप असू, मोठा आलाप असू, लक्ष कुठे पाहिजे? समेकडे. मग समेपासून ते अंतर किती आहे ह्याची जर तुम्हाला गळ्यामध्ये सेटिंग झालं तर मग काहीच अवघड नाही. मोठमोठे गायक का गातात, दंड थोपटून गात असतात, त्याचं कारण एक आहे की त्यांचं समेकडे लक्ष असतं. म्हणून हा माझा प्रयत्न आहे की मुक्त आलाप गाण्यामध्ये वेगळा आनंद आहे. नवशिक्यांनी सुरुवातीला बांधील आलाप मात्रेमध्ये असतील ती म्हणावी, परंतु त्याच्यानंतर मुक्त आलाप गायला शिकावं, कारण मुक्त आलापामध्ये अत्यंत आनंद आहे. आपल्या मर्जीप्रमाणे आपण गायचं, मजा आहे त्याच्यामध्ये. हा सगळा खटाटोप आहे तो तुम्हाला चांगल्या पद्धतीने गाता यावं. कुठे मोठ्या मैफलीमध्ये गेला तरी लोकांना वाटतं आलाप घेतला की आम्ही गावं, आणि गायल्यानंतर पुन्हा त्या चक्रव्यूहामध्ये हो बरोबर तुम्हाला पकडता आलं पाहिजे. काय आपला नंबर कुठे आहे, सातव्याला आहे का पाचव्याला आहे का आठव्याला आहे, हे स्किल आहे. आणि हे जर स्किल तुम्हाला आलं तर मला वाटतं माझी आजची व्हिडिओ आहे सफल झाली. तरीसुद्धा काही अडचण आल्यास मला जरूर विचारा. चॅनेल सबस्क्राईब करा, लोकांच्यापर्यंत पोचवा आणि जास्तीत जास्त लोकांना याचा लाभ व्हावा असं मला अंतःकरणापासून वाटतो. मला वाटतं बरंचसं तुमच्या लक्षात आलं असेल. या ठिकाणी मी थांबतो. रामकृष्ण हरी.